की उगाच आपण पावला प्रसाद म्हणल्या काय? प्रसाद दिलेला कोण महाराज होय? प्रसाद कोणी दिला नाही बापू. मोठा ते वाघ आहे. हा कसा आहे, कुठं आहे, कधीचा होय, सगळं आमचे दादा सांगतात. दादा सगळं, दादाकडे इतका हुशार आहे. आता इतके दिवस झालं आम्ही फिरायला, रोज कार्यक्रम जमलाय. किती दिवस फिरला याला महत्व नाही, कसं फिरला याला महत्व आहे. किती दिवस जगला याला महत्व नाही, कसं जगला याला महत्व आहे. माझ्या ह्या प्रश्नाचं जर उत्तर आलं, खाली लोटांगण वंदीन चरण, तुमच्या पायावर मस्तक ठेवतो आणि मी या गोपाळ चावडी.